जे कार्य करत आहे ते आमचं कार्य आहे आम रयतेच कार्य आहे छत्रपती शिवरायांनी त्या मुलाला कवटाळलं म्हणजे बघा ज्या मुलाने कधी छत्रपती शिवरायाला बघितलं नव्हतं त्यांच्यामध्ये सुद्धा ती भावना होती ती भावना छत्रपती शिवरायांनी पेटीट कशी केली त्यांच्या कार्यामुळे त्यांच्या कार्याचा संदर्भ आपण घेतला पाहिजे ते फार मोठं विश्लेषण आहे परंतु जर आपण त्यांचं स्वराज्य टिकून ठेवायचं असेल तर त्यांची विचारधारा जर आपल्याला जनसामान्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर त्यांचा खरा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे खरा इतिहास जोपर्यंत छत्रपती शिवरायाला आपण कळ आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपल्यामधून कोणीही छत्रपती शिवरायांसारखा घडणार नाही कारण मगाशी कोणीतरी भाषणामध्ये उदाहरण दिलं छत्रपती शिवरायांनी रामायण महाराज महाभारताचे संस्कार त्यांच्यावर झाले म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले मला आता सांगा तुम्ही काय रामायण महाभारत पाहल नाही का मी पाहिलं यांनी पाहिलं तुम्ही पाहिलं टी व्हीवर पाहिलं एका छत्रपती शिवाजी महाराज घडला नाही घडलं का नाही घडलं अरे आई शिकवत असते छत्रपती शिवरायांना घडवणारी जिजाऊ आपण बनलं पाहिजे छत्रपती शिवरायांना घडवणारी जोपर्यंत जिजाऊ आपल्या समाजामधून निर्माण होणार नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज घडत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु कोणीच नव्हता छत्रपती शिवाजी महाराज स्वयंप्रेरित होते छत्रपती शिवराय छत्रपती शिवाजी महाराज अंशही तुकाराम महाराज म्हणतात की जे पाण्यामध्ये स्वतःच मासुळे पोहते त्याचा कोणी गुरु आहे का छत्रपती शिवरायांचं कधीही विकृतीकरण करू नका कारण छत्रपती शिवरायांसारखा महापुरुष जर त्यांचं विकृतीकरण केलं तर त्यांचा इतिहास जर केला तर त्या महामान आपल्या मधून समाप्त होईल आणि भविष्यात आपण कोणी छत्रपती शिवराया घडू शकणार नाही म्हणून त्यांची प्रेरणा आपण जिवंत ठेवली पाहिजे जर त्यांची छत्रपती शिवरायांची प्रेरणा जिवंत ठेवली नाही म्हणून आपल्याला काय झालं आज आमच्या कामकारी कष्टकरी बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे त्या महाराज छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये कणा होती परंतु आज त्यांची अवस्था बघितली तर तुम्हाला माहित असेल की छत्रपती शिवरायांच्या जे मावळे म्हणून आजच्या घडीला जे शेतकरी आहे आज आमचा काम करायचे कष्टकरी बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे आज शेतकऱ्यांच्या छतबाराला चिटकून बसलं व्यवस्थेच्या रूपानं सावकार आणि दूध गावण्यासारखं उपाय सरकार ही व्यवस्था वागते सावत राईबाई या व्यवस्थेचं खूप भनकत चाललंय आणि कामगारांसाठी कष्टकऱ्यांसाठी शेतकऱ्यासाठी कोंडवाडे बांधायचं ठरून पाठीवरचा काळ ओळख नाही तशी आमची समस्या पाठ नाही कोरड्या आबाळगत कपा असणाऱ्या आमच्या बहुजन स्त्रिया भीम बापाची डेकर असल्यागत माराव फिराणा आमचा आदिवासी समाज अशी हालत केली आहे व्यवस्थेने आमची हे सारा गावाला नजर लागली म्हणून नाही झालं तर या आला गावाकडे या व्यवस्थेने पाहिलं नाही या मावळ्याकडं त्या सरकारने पाहिलं नाही म्हणून आज जर आपल्याला छत्रपती शिवरायांचे विचार जर समजून घ्यायचे असेल ही व्यवस्था परिवर्तन जर करायचे असेल छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जर आणायचं असेल तर या देशामध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवरायां जर निर्माण करायचं असेल तर त्यांना इतिहासामध्ये जे छत्रपती शिवराय आहे ते लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे तरच आपल्या समस्याचं समाधान होईल मित्रांनो आज मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांनी जे, जे स्वराज्याची संकल्पना राबवली होती परंतु आज जर आपण बघितलं आज चित्र तुम्हाला बेरो, बेरो दिसेल आज भयावह परिस्थिती निर्माण झाली तुम्हाला माहित असेल अमेरिकेमध्ये हॅमलेट नावाचा विचारवंत आहे त्याने एक नाटक लिहिलं टू बी आर नोटी क्वेश्चन तुम्हाला माहित जगाव की मरावा प्रश्न आहे आज त्या मावळ्यावर आला ते प्रश्न जगाव की मरावा प्रश्न आहे मावळ्यावर नऊ चौपन्न सहा मिनिट बाकी आहे जगाऊ कि प्रश्न आहे खरंच आज माळ जगाव कि प्रश्न आहे या व्यवस्थेचा उत्तर द्यावर खरखट्या तुकडा होऊन जगाव आम्ही आनंदानं त्यात धुंडाळलेल्या का करावा सर्वांचा शेवट छत्रपती शिवरायांची तलवार घेऊन एका प्राणांना माझ्या तुझा याचा नाही त्याचा या व्यवस्थेच्या महा जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या लिहिलेला न सवाजा किनारा पण पण पर्यंत सहन करावं आम्ही या व्यवस्थेच्या निर्जीवपणाच्या आमच्या स्वाभिमानावर होणारे बलत्कार आणि पुन्हा भिकाड्या नजरेने त्यांच्या घरामध्ये उभा आमचा हा मावळा पण पर कुठपर्यंत त्याची समीक्षा केली पाहिजे दुःखाची जाणीव करून देणे हा जर असेल तर तो गुन्हा मावळ्यांनी केला आणि त्यांची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत ही व्यवस्था परिवर्तन आपण केलं पाहिजे जर स्वराज्य आणायचं असेल तर निश्चितच छत्रपती शिवराय जर त्यांचं स्वराज्याची संकल्पना जर राबवायची असेल तर या देशामध्ये जर शिवक्रांती करायची असेल तर फुले साहेब आंबेडकरांची जी विचारधारा आहे जे छत्रपती शिवरायांची विचारधारा आहे ते जनसामान्यापर्यंत पोहोचवली पाहिजे तरच या देशामध्ये दे, आपल्या मावळ्यांचं बोलवून येणारं भविष्य त्यांचं सुवर्णमय राहील या अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबण्यापूर्वी पंधरा तारखेला जे शिवालाल महाराजांची जयंती झाली त्यांचं कार्य सुद्धा कसं होतं दोन मिनिट सांगतो होतो कारण त्यांच्या जयंतीवर प्रकाश टाकला पाहिजे कारण त्यांचं कार्य खूप मोठं आहे संताची जी चळवळ होती ते संताची चळवळीवर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहिलं संताची प्रेरणा घेत तुकारामाची प्रेरणा घेत छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निवृत्त मिळ केली आणि त्या संतावर बुद्धाच्या विचाराचा प्रभाव होता छत्रपती शिवरायांनी संतांच्या चळवळीवर आंदोलन उभं केलं संतांनी बुद्धांच्या गाथेवर आंदोलन उभं केलं त्या संत चळवळीतील एक संत जवालाल महाराज ज्यांची आताच पंधरा फेब्रुवारीला जयंती झाली त्या संदर्भात मी दोन शब्द सांगतो त्यांना त्यांनी खूप मोठं आंदोलन चालवलं या वाड्या तांड्यावर त्यांनी विचार पोहोचवले त्या संदर्भामध्ये त्यांच्या लोकांमध्ये ते नेहमी जाऊन एक गोष्ट सांगायचे ते काय म्हणायचे परवा ते उठे उठे मुंडो मन देखो हम सकाळी लोक स्वतः तमीर जीवने उजाळा लागव किती कमी छे केनी भजोमत केनी मत स्वतः ओळख स्वतः करून दिसो भजनी मिळ घालेपेक्षा करणी करे शिको मार शिकवाडी पर्यान दिजो सान सा पचा समान जो डायरेक्ट केनी बात मत मानतो म्हणजे चिकित्सा करा कुठली गोष्ट आपल्याला कोणी शिकवली हे तर्कसंगत विचार करा कुठला इतिहास आपल्याला सांगितला त्याच्यात चिकित्सा करा त्यात तर्क करा खरंच शिवराया कोणते खरे कोणते खोटे हे विचार करा आणि नंतरच स्वीकारा हे संत शिवालाल महाराजांनी सांगितलं त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि या देशामध्ये नवछत्रपती शिवरायांचं स्वराज्य घडवण्यासाठी या देशामध्ये जे काही महाभाषांचे विचार आहेत ते एकत्रित करून या बहुजन समाजापर्यंत या नव तरुणांनी पोहोचावे ही अशा अपेक्षा व्यक्त करतो करून थांबतो आणि तुम्ही मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आप आभार व्यक्त करतो जय महाराष्ट्र